नमस्कार, Jayashree Kamble Recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत आहे. आज मी बटाट्याची भाजी करणार आहे, तर साध्या आणि सोप्या पद्धतीने, घरगुती आणि हॉटेलसारखे एकदम. तर चला मग त्यासाठी लागणारे साहित्य बघूया आणि ती कशी बनवायची ती पण बघूया, साध्या आणि सोप्या पद्धतीने. खीर करण्यासाठी मी पहिल्यांदा ही तांदूळ ना धुवून स्वच्छ आणि थोडेसे सुकवून घेतलेले ते. मी ही बासमती तुकडा घेतलेला आहे, म्हणजे वासाचे तांदूळ कसं खीर खाताना असं खमंग वास येतोय, त्यामुळं मी हे बासमती तुकडा घेतलेला आहे. तुम्ही कुठला बी घेतला तर चालतोय, तसं काय नाही, पण मी वासाचा तांदूळ घेतलेला आहे, बासमती तुकडा. हे स्वच्छ धुतलेला आहे, एक वाटी घेतलेला आहे. आता ही तूप टाकून थोडंसं असं लालसर भाजून घ्यायचं आहे. थोडंसं बदाम आणि काजू घेतलेले आहे ते, ते आता कट करून त्या खीरीमध्ये टाकायचे. कढई तापत ठेवलेले, मी थोडंसं तूप टाकून घेणार आहे भाजण्यासाठी. थोडंसं तूप टाकलेलं आहे. आता हे तांदूळ टाकून घेणार, लाल होईपर्यंत खमंग असे भाजून घ्यायचे ते. तुपानं कसं मस्त असा वास येतो खिरीला, त्यामुळं तुपातच शक्यतो भाजायचे. चांगलं लाल होईपर्यंत परतून घ्यायचं बरं का, म्हणजे खाताना असं खमंग वास येतो त्या खिरीचा आणि खमंग लागते बरं का खाताना, चवदार लागते, त्यामुळं चांगलं असं परतून घ्यायचं. खाली लागून याची काळजी घ्यायची बरं का, मग हलवत राहायचं. हे बघा तांदळाचा कसा कलर बदललेला आहे, असं खमंग असं क वास सुटलेला आहे. चांगला असं भाजून घेतलेलं आहे ते मी. आता गॅस बंद करून ठेवणार आहे. आणि हे थंड होऊ द्यायचं आहे बरं का, थंड झाल्यावर मिक्सरला बारीक करायचं, त्यामुळं अगोदर हे थंड होऊ द्यायचं. भाजतानाच तांदूळ चांगले भाजून घ्यायचे. हे बघा मिक्सरचं भांडे घेतलेलं आहे आणि ती तांदूळ जे भाजलेलं होतं ना ते थंड झालेलं आहे. आता याच्यात टाकून घ्यायचं बरं का. थंड झाल्यावरच बारीक वाटून घ्यायचं हे. आता ही पेस्ट करून घेते जी. हे बघा बारीक करून घेतलेलं आहे मी तांदूळ मिक्सरला आणि थोडासा रवाळ्या असा जाडसर आहे, आपला मोठा रवा कसा असतो तसा आहे, आणि पाणी वतलेलं नाही बिलकुल बी बरं का. हे बघा मी अर्धा लिटर दूध असं उकळत ठेवलेलं आहे. तुम्हाला जास्त क्वांटिटी वाढवायची असली तर तुम्ही एक लिटर पण घेऊ शकताय. मी अर्धा लिटर घेतलेला आहे, कारण मी अर्धा लिटरचे म्हणजे थोडीशीच मी खीर करणार आहे, त्यामुळे मी अर्धा लिटर घेतलेला आहे दूध. आता हे चांगलं उकळून अगोदर घ्यायचा. हे बघा हे काजू बदाम घेतलेले आहे ते, हे चाकून मी कट करून घेणार आहे.
बारीक बारीक असं कट करून घेणार आहे. तुम्ही ना हे तुपात पण तळून घेऊ शकताय. मी तुपात नाही तळून घेणार. मी खीर शिजत आली ना ती टाकणार आहे. मी तुपात नाही तळणार. तुम्हाला तळायचे असले तर तुम्ही तळू शकता. खिरीत टाकण्यासाठी मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. तुम्ही गोडीनं तुमच्या आवडीनुसार गोड करा. मी थोडीशी घेतलेली आहे साखर, अर्धी वाटी. हे बघा दूध असं चांगलं उकळलेलं आहे. आता काय करायचं, ह्याच्यात ना ते आपण बारीक केलेलं तांदूळ आहे ना ते टाकून घ्यायचं. हे बघा असं टाकून घ्यायचा. मी सगळंच तांदूळ ह्याच्यात टाकून घेतलेलं आहे, बारीक केलेला सगळं आहे. बघा तांदूळ टाकून घेतलेला आहे ह्याच्यात. आणि चांगलं असं शिजू द्यायचं, एक दहा मिनिटं तर चांगलं शिजू द्यायचं आणि असं हलवत राहायचं. आणि दुधाला अगोदर काय करायचं, उकळी येऊ द्यायची बरं का, तसं नाही टाकायचं, त्यामुळं नासतं. त्यामुळं अगोदर दुधाला चांगली उकळी आणायची आणि मग ते टाकायचं आणि दहा मिनिटं शिजू द्यायचं चांगलं. आणि शिजल्यानंतर मग ते साखर टाकायची, अगोदर नाही साखर टाकायची. त्यामुळे आता हे चांगलं दहा मिनिटं शिजू देणार आहे. हे बघा खीर अशी चांगली शिजलेली आहे. हे बघा तांदूळ पण चांगले शिजलेले येते. आता काय करायचं, साखर टाकायची. आवडीनुसार साखर टाका, कमी जास्त. मी अर्धे वाटीतली थोडीशी शिल्लक राहिली बघा, जास्त बी गोड नाही चांगली लागत, म्हणून मिडियमच गोड केलेले. साखर टाकल्यावर याला चांगली अशी उकळी येऊ द्यायची, चांगली शिजू द्यायची बरं का. दोन मिनिटं तर चांगली शिजू देणार आहे. जर तुम्हाला घट वाटले, घट व्हायला लागले असं वाटलं ना तर यात थोडंसं दूध वता.
हे बघा साखर टाकून अशी दोन तीन मिनिटं चांगली अशी शिजवून घेतलेली आहे खीर. आता याच्यात काजू बदाम कट केलेले येते ना ते टाकून घ्यायच्या. काजू बदाम टाकल्यावर दोन मिनिटं शिजवून घ्यायची. तुम्हाला वाटलं तर याच्यात वरनं तूप पण टाकू शकताय. मी नाही टाकलेलं तूप, कारण तूप आवडतच नाही त्यामुळे नाही टाकलेलं. बघा खीर अशी चांगली शिजलेली, मस्त अशी घट पण झालेले आणि चांगली शिजलेले. आता गॅस बंद करणार आहे. गॅस बंद केलेला आहे. आता एका वाटीत मी काढून घेणार. हे बघा खीर मी एका वाटीत काढून घेतलेली आहे
आणि जास्त घट्ट नाही बरं का केलेली, थोडीशी पातळच ठेवलेली आहे, कारण अशी थंड झाली ना तर ती घट घट होत जाते, त्यामुळे मी थोडीशी पातळच ठेवलेली आहे. या मग खीर खायला. आणि कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर सांगा बरं का.